नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. देवराष्ट्रे तालुका कडेगाव येथे किरकोळ वादातून महादेव नारायण म्हस्के वय 55 यांचा लाकडी दांडक्याने मारहाण करून निर्घृण खून करण्यात आलाय. डोक्यात, छातीवर आणि शरीराच्या नाजूक भागांवर वर्मी घाव घालून हा खून करण्यात आलाय. या प्रकरणी विकास उर्फ बाळू उत्तम माने वय 26 राहणार आंधळी तालुका पलूस या संशयितास पोलिसांनी अवघ्या अर्ध्या तासात अटक केले. मंगळवार दिनांक 1 जुलै रोजी रात्री उशिरा देवराष्ट्रे कुंभारगाव रस्त्यालगत असलेल्या वस्तीवर ही धक्कादायक घटना घडली. पोलिसांनी दिलेल्या आणि घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार महादेव म्हस्के आणि संशयित विकास माने हे दोघेही देवराष्ट्रे येथील तानाजी मोहिते यांच्याकडे बांधकाम कामगार म्हणून काम करत होते. गेल्या काही दिवसांपासून हे दोघे देवराष्ट्रे कुंभारगाव रस्त्यालगतच्या वस्तीवर रात्री झोपण्यासाठी जात होते. 15 दिवसांपूर्वी झोपेत असताना पाय लागल्याने दोघांची बाचाबाची झाली होती. या घटनेचाच राग विकास माने याच्या मनात होता. मंगळवारी सायंकाळी जेवण झाल्यानंतर दोघेही पुन्हा वस्तीवर झोपायला गेले. यावेळी पूर्वी झालेल्या बाचाबाचीवरून त्यांच्यात पुन्हा भांडण सुरू झाले. या भांडणातून संशयित विकास माने याने लाकडी दांडक्याने म्हस्के यांच्या डोक्यात, छातीवर, पायांवर तसेच शरीराच्या नाजूक जागांवर जोरदार प्रहार केले. या मारहाणीत म्हस्के यांना गंभीर दुखापत झाले. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन त्यांचा जागीच मृत्यू झालाय. बुधवारी सकाळी वस्तीवरील एका व्यक्तीने गावात राहणाऱ्या म्हस्के यांच्या नातेवाईकांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतर नातेवाईकांनी तात्काळ चिंचणी वांगी पोलिसांना घटनेची माहिती दिली. चिंचणी वांगी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक राहुल घुगे आणि उपनिरीक्षक शेलार यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतले. त्यांनी परिस्थितीचा आढावा घेत स्थानिक नागरिकांकडून माहिती गोळा करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी वेगाने तपासचक्रे फिरवत अवघ्या अर्ध्या तासातच खुनाचा उलगडा केलाय आणि आंधळी येथून संशयित विकास माने याला अटक केले. बुधवारी सायंकाळी उशिरा मृत महादेव म्हस्के यांचे पुतणे धनंजय म्हस्के यांनी चिंचणी पोलिसात फिर्याद दिली असून सहाय्यक निरीक्षक राहुल घुले अधिक तपास करीत आहेत.